याच्यापासून अंगिरसीच्या मातेच्या पोटी विश्वकर्मांचा जन्म त्या ठिकाणी झालेला आहे. वास्तुपुरुषांची पत्नी अंगिरसी आणि तिच्यापासून विश्वकर्माची निर्मिती आणि पुढे पाच पुत्र जे विश्वकर्मांना सांगितले जातात, मय मनु, मनु किंवा मय, मनुमय त्वेष्टा, शिल्पी आणि विश्वज्ञ, ह्या पाच जाती सांगितलेल्या आहेत. ह्या पाचही जातींना वेगवेगळ्या काळामध्ये, वेगवेगळ्या युगामध्ये आणि आजही ह्या पाचही जाती एकत्र आल्याशिवाय कोणतीच वास्तू उभी राहत नाही बरं का, लक्षात ठेवा. सुतार, लोहार, ताम्रकार, शिल्पी म्हणजे मातीची किंवा तांब्याची जी बनवणारी आहेत आणि विश्वज्ञ, विश्वज्ञ म्हणजे सोनार, हे सगळे एकत्र आहे. सोनार सुद्धा घरामध्ये उपयोगी येतात. आपण जी वास्तुशांती करतो तो जो वास्तुपुरुष आणतो आपण घरामध्ये तो कशाचा असतो? सोन्या चांदीचाच आणावा लागतो, कारण अख्खं घर तर सोन्याचं बांधू शकत नाही. म्हणून वास्तुशांती करताना वास्तुपुरुष हा सोन्या चांदीच्या धातूचा असतो, म्हणून सोनं सुद्धा त्या घराला काय करावं लागतं, आपल्याला वापरावं लागतं. म्हणजे ह्या पाच जाती एकत्र आल्याशिवाय मय, मनु, त्वेष्टा, शिल्पी आणि विश्वज्ञ हे एकत्र आल्याशिवाय कोणतीच गोष्ट पूर्ण होत नाही. ही ब्रह्मदेवाची पाच पुत्र आहेत आणि ही पाच जातीमध्ये पाच शिल्पामध्ये विभागित झालेली आहे. हे एकमेकापासून अशी भिन्न नाही. प्रत्येकाने आपला आपला व्यवसाय करत असताना आपण सर्वप्रथम विश्वकर्मांची काय केली पाहिजे, आराधना अशा प्रकारे केली पाहिजे. तर आपला व्यवसाय असू द्या, आपल्या मनातली कोणतीही गोष्ट असू द्या, ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून प्रत्येक युगामध्ये विश्वकर्मांनी काम केलं असं नाही, कलियुगामध्ये सुद्धा विश्वकर्मांनी कामं केलेली आहेत. विश्वकर्मांनी ह्या कलियुगामध्ये काय काय केलं लक्षात ठेवा. विश्वकर्माचं पहिलं पाऊल पडलं ते कुठं पडलं असं जर म्हणत असाल तर काही काही शास्त्रामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे. श्री क्षेत्र वेरूळमध्ये विश्वकर्मांचं पहिलं पाऊल पडलं. आपण ज्याला घृष्णेश्वर मंदिराची निर्मिती ज्या ठिकाणी झालेली आहे, ज्या ठिकाणी अमृतकुंडाची निर्मिती झालेली आहे, ज्या ठिकाणी वेलगंगेची निर्मिती झालेली आहे आणि विश्वकर्म्याची तपस्थलीचं जे ठिकाण सांगितलं जातं शास्त्रामध्ये त्याला वेरूळ असं म्हणतात. विठ्ठल आजही आपण वेरूळच्या लेण्या पाहण्याकरता जर गेलो तर त्या ठिकाणी तीन धर्माच्या लेण्या आपल्याला बघायला मिळतात. एक आहे जैन लेणी, दुसरी आहे बौद्ध लेणी आणि तिसरी आहे हिंदूंची लेणी. त्या हिंदूंच्या लेणीमध्ये सोळा सतरा नंबरला जी लेणी येते त्याला सुतार की गुफा असं म्हटलं जातं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
ते सुतारची गुफा कशा करता आहे तर तिची निर्मिती सुद्धा कोणी केलेली आहे, विश्वकर्मा भगवंताने केलेली आहे. भीष्माचार्याला पापातून मुक्त करण्याकरता चाळीस दिवसाचा अनुष्ठान विश्वकर्मांनी केलं होतं. ती विश्वकर्माची तपस्थली सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे श्री क्षेत्र वेरूळ या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी जे शिवांची अष्टमूर्ती ज्या ठिकाणी आहे ती निर्मिती सुद्धा भगवान विश्वकर्मांनीच केलेली आहे. त्याचबरोबर ह्या भारतामधले अनेक मंदिरं जर आपण पाहिले आजच्या युगामध्ये उभे असलेले, जर प्रकर्षानं आपण पाहिलं उत्तर भारतामध्ये सूर्य मंदिर, सूर्य मंदिराची अशी आख्यायिका आहे का ते एका रात्रीमध्ये बांधलेलं मंदिर आहे. त्या मंदिराची निर्मिती सुद्धा भगवान विश्वकर्मांनी एका रात्रीत केलेली आहे. सगळे जगातले सूर्य मंदिर हे पूर्वाभिमुख येतात, पण सूर्य मंदिर मात्र एकमेव आहे जे पश्चिमाभिमुख असून सुद्धा त्याच्यामध्ये तीन प्रतिकृती साकारलेल्या आहेत. एक आहे उदयोन्मुख, एक आहे मध्यान्हमुख आणि एक आहे सूर्यास्तमुख. अशा तीन प्रकारच्या प्रकृती आपल्याला त्या सूर्य मंदिरामध्ये काय होतात, बघायला मिळतात. दुसरं आहे जगन्नाथपुरी. जगन्नाथपुरीचं जे मंदिर आहे, जगन्नाथपुरी जगन्नाथ भगवंताचं जे मंदिर आहे पुरीमध्ये, त्या जगन्नाथ भगवंताच्या निर मंदिराचं निर्माण सुद्धा विश्वकर्मा भगवंतांनी केलेलं आहे बारा लाख वर्षापूर्वी. तेव्हाच ते मंदिर आहे. आजही आपण जर त्या विश्व भगवान जगन्नाथाच्या मंदिरामध्ये गेलो तर आपल्याला काही विश्वकर्मांनी अशी काही प्रतिकृती तयार करून ठेवलेली आहे का तिच्याबद्दल आजही आपल्याला वर्णन करता येत नाही. त्याच्यातल्या पाच सहा गोष्टी मी तुम्हाला सांगतो. भगवान जगन्नाथाचं मंदिर ज्या वेळेला आपण पाहतो, भगवान जगन्नाथाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर ज्या वेळेला आपण मंदिराच्या आतमध्ये पाय टाकतो, एक वास्तुकलेचा नमुना जर आपल्याला पाहायचा असेल तर ते जगन्नाथपुरीचं मंदिर जे जगन्नाथ भगवंताचं आहे, कारण त्याची निर्मिती सुद्धा भगवान विश्वकर्मांनी केलेली आहे. ज्या वेळेला पहिलं पाऊल आपण टाकतो त्यावेळेला समुद्राचा येणारा आवाज बंद होतो. हे एका पावलाची ताकद आहे, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी जो कळस आहे वरती, ज्याच्यावरती जे चक्र आहे त्याला सुदर्शन चक्र म्हणतात. ते भगवान श्रीकृष्णाचं सुदर्शन चक्र आहे, त्या त्या मंदिरावरती लावलेलं आहे. त्याची निर्मिती सुद्धा कोणी केलेली आहे? भगवान विश्वकर्मांनी केलेली आहे. पण ते चक्र तुम्ही कोणत्याही बाजूला जरी गेले तरी ते तुम्हाला गोलच दिसल्याशिवाय राहणार नाही. तिसरी गोष्ट, त्या मंदिराची कधी सावली पडत नाही. चौथी गोष्ट, त्या मंदिरावरती विमान किंवा पक्षी कुठलाही फिरत नाही. असे आणि त्याचबरोबर त्या मंदिरावरचा जो ध्वज आहे तो वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला फिरत असतो. वारं जर पूर्वेला असेल तर ध्वज पश्चिमेला राहतो. ही सगळी किमया जर कोणाची असेल तर ही भगवान विश्वकर्मांची किमया आहे, लक्षात ठेवा. आजही सुभद्रा मातेची, बलराम दादाची, भगवंताची ज्या तीनही मूर्ती लाकडामध्ये त्या ठिकाणी आहेत. आपल्यातले बरे.